सालदाराचे झाले सद्गुरू, जगाने ओळखली दिव्यत्वाची शक्ती. जगात सर्वात मोठा बदल कोणता असतो माहीत आहे? तो असतो लोकांच्या पाहण्याच्या दृष्टिकोनातला बदल. कालपर्यंत जे त्यांना मंगा नावाने हाक मारत होते, कालपर्यंत जे त्यांना आपला सालदार समजत होते, कालपर्यंत जे त्यांना काम सांगत होते, आज तेच लोक आदराने मान झुकवून हात जोडून उभे होते. आणि त्यांच्या मुखातून एकच शब्द निघत होता, तो म्हणजे मंगाबुवा. हे कसे घडले? महाराजांनी कोणालाही आपल्या मोठेपणाची जाहिरात केली नाही. त्यांनी कोणालाही चमत्कार दाखवून प्रभावित केले नाही. त्यांच्या आतमध्ये जो आत्मज्ञानाचा सूर्य उगवला होता, त्याचे तेज त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या डोळ्यांत आणि त्यांच्या वागण्यातून आपोआप प्रकट होत होते. आणि हे दिव्यत्वाचे तेज इतके प्रखर होते की ज्या वाण्याच्या घरी ते सालदार होते, त्याच वाण्याने सर्वात आधी त्यांच्या पायावर आपले मस्तक ठेवले आणि म्हटले, मी तुमचा मालक नाही, तुम्ही माझे गुरु आहात. हीच होती महाराजांच्या दिव्यत्वाची पहिली प्रचिती. हेच होते त्यांच्या साधनेचे पहिले फळ. तुमचे कर्म आणि तुमची आंतरिक शक्ती इतकी वाढवा की तुम्हाला तुमची ओळख सांगावी लागणार नाही. जग स्वतःच तुम्हाला आदराने एक नवीन ओळख देईल. परमपूज्य सद्गुरू संत श्री मंगलनाथजी महाराज की जय.